अतिवृष्टी बाधितांना 11,000 कोटींची मदत 15 दिवसात वितरित, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आणखी 11,000 कोटी रुपयांची वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे शेतीपिकाचे झालेल्या नुकसानीसाठी राज्य सरकारने 32,628 कोटी रुपयांची मदत जाहीर केली होती. आतापर्यंत 8,000 कोटी रुपयांची मदत वितरित झाली असून याचा लाभ 40 लाख शेतकऱ्यांना झाला आहे. मंगळवारी आणखी 11,000 कोटी रुपयांचं वितरित करण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता आली आहे. ही मदत पुढील 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. बच्चू कडूंचा सरकारला अल्टिमेट, तर ट्रॅक्टर मोर्चा रामगिरीवर धडकले. दरम्यान आंदोलन दुपारी 4 वाजेपर्यंत नागपूर सीमेवर मंत्री यांची प्रतीक्षा करणार आहेत. राज्य शासनाकडून योग्य प्रतिसाद न मिळाल्यास हा ट्रॅक्टर मोर्चा मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थान रामटेकडीकडे कूच करणार आहे, अशी माहिती आंदोलनाची दिली आहे. नागपूर शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, शेतमालाचा हमीभाव, दिव्यांगांना 6,000 रुपये माननिधी, मेंढपाळ मच्छीमारांना न्याय हक्कासाठी आज उपराजधानीतील माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली एल्गार आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. शेतकरी मोठ्या संख्येने ट्रॅक्टर घेऊन बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ होणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा मनोज जरांगे पाटील. शेतकरी संघटनेकडून 15 रोजी राज्यभरात चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी अमरावती येथे आमरण उपोषणास बसलेले माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ राज्यभरात शेतकरी संघटनांकडून चक्काजाम आंदोलन केले जाणार आहे. रविवार 15 जून रोजी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर शहागड येथील पैठण फाट्यावर येथे सकाळी 10 वाजता रास्ता रोको. सर्वांनी गटर सोडून जगाच्या पोशिंद्यासाठी आंदोलनात सहभागी व्हा. तर आम्ही तर छातीवर गोळी घ्यायला तयार. बच्चू कडू संतापले. शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू यांनी सरकारच्या विरोधात एल्गार मोर्चा पुकारला आहे. याच्या पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांनी सरकारला कडक शब्दात इशारा दिला आहे. शेतकरी प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू गेल्या काही महिन्यांपासून सरकारच्या विरोधात चांगलेच आक्रमक झाले आहेत. यांचा आता शेतकऱ्यांना न्याय मिळायला देण्यासाठी त्यांनी शेतकरी एल्गार मोर्चा पुकारला आहे. त्याआधीच त्यांनी सरकारच्या विरोधात मोठा रोष व्यक्त. राज्य शासनाचे दोन राज्यमंत्री 4 वाजता बच्चू कडू यांच्या भेटीला येणार. हे दोन्ही मंत्री दुपारी 4 वाजता नागपूर येतील व आंदोलनस्थळी जाऊन बच्चू कडू यांची भेट घेतील. कर्जमाफी आणि कर्जमुक्तीच्या मागणीसाठी कालपासून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 7 रोखून धरलेल्या शेतकऱ्यांनी पर्यायाने आंदोलनाचे नेतृत्व करणाऱ्या बच्चू कडू व इतर शेतकरी नेत्यांशी चर्चा करण्यासाठी राज्य शासनाने आशिष जयस्वाल आणि पंकज भोयर या दोन राज्य.